अमृता फडणवीसांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर निशाणा साधलाय. माझं कुटुंब माझी जबाबदारी स्त्रिया म्हणू शकतात, पण माझं कुटुंबच माझी जबाबदारी हे एक मोठा नेता म्हणतो असं म्हणत त्यांनी ठाकरेंवर निशाणा साधलाय. मुलीला सीएम करायचं आहे असं म्हणत त्यांनी शरद पवारांवर देखील निशाणा साधलाय.
ज्यांना फक्त आपले घर भरायची आहेत किंवा आपल्या मुलीला किंवा आपल्या मुलीला पॉवरमध्ये किंवा सीएम किंवा काही करायचंय, ज्यांना फक्त लोकांची पर्वा आहे असे नेता पुढे आणायचे आहेत, तर हा तो दिवस की तुम्ही प्रण घ्या, आजपासनं तुम्ही कामाला लागाल आणि मेहनत कराल स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी. माझं कुटुंब माझी जबाबदारी, त्यापुढे बाकी सगळं. हे आपण स्त्रिया म्हणू शकतो कारण आपण कुटुंबातला एक युनिट आहोत. पण जेव्हा मोठा नेता म्हणतो माझं कुटुंबच माझी जबाबदारी, मग तो प्रॉब्लेम आहे आपल्यासाठी. आपल्याला हे जाणून घेणं जरुरी आहे की माझं कुटुंब माझं माझी जबाबदारी हे आपण म्हणू शकतो, मोठे नेते नाही म्हणू शकत, देवेंद्रजी नाही म्हणू शकत आणि ते नाही म्हणत. त्यांनी घरची जबाबदारी माझ्यावर सोडली आहे, मी घर पाहते.